सगळ्यांना सूचना आहे, बसून जरा मॅडम बसा. SDM madam आलेले आहे, त्यांचं काय म्हणणं ऐकू आपण. थोडं बसून जा रे. अरे बसलं तर पहा बरं किती मोठा माप दिसतोय यार, तुम्ही का समजत नाही? तुम्हाला आंदोलनाबद्दल प्रामाणिकता आहे का नाही? मग बसून का राहत नाही मला ते समजत नाही. ते बिचारे वरचे लोक कालपासून आहे तिथं, आले का खाली? ते खाली आले असते तर वरचा रोड खुला झाला असता का नाही? मग ते तिथं प्रामाणिक आहे, तुम्ही इथं बसायला तयार नाही आहे. कसं आंदोलन करणार आम्ही? का बसत नाही तुम्ही?
अधिकारी चर्चेसाठी आंदोलनस्थळी पोहोचलेले आहेत. Bachchu Kadu आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न करतात, तर दुसरीकडे काही आंदोलक हे रस्त्यावर देखील उतरलेले आहेत. या सगळ्या प्रसंगातून नेमका तोडगा काय निघतो, नमतं कोण घेतं, सरकार की Bachchu Kadu, किंवा मागण्या नेमक्या कोणकोणत्या मान्य होतात, या सगळ्या गोष्टींकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ, मच्छीमार, दिव्यांग या सगळ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी Bachchu Kadu यांनी हे आंदोलन पुकारलेलं आहे. आजचा आंदोलनाचा तिसरा दिवस आहे, तर दुसरीकडे rail roko सुद्धा केलं जात आहे. ट्रॅकवरती झोपून हे आंदोलन सध्या केलं जात आहे.
हा रेल्वे तिकडे रेल्वेसाठी गेले ना आंदोलन करायले, त्यांना सध्या जाम करायला लावू नका. आपली चर्चा सुरू आहे, अशा वेळेस ते शस्त्र वापरू नका. जे तिकडे सांगा कोण आहे रे, फोन करून सांगा, सगळे परत बोलावा इकडे. ते शस्त्र चर्चा सुरू असताना, आपली चर्चा तिकडे सुरू असताना यांनी जर काही केलं पोलीस प्रशासन आपल्या जीवावर येणार का नाही येणार? आपली चर्चा सुरू आहे का नाही? मग चर्चा सुरू असताना सध्या रेल्वेला हात लावू नका. जेव्हा मान्य नाही केलं तेव्हा का रेल्वे काय उखडून टाकू चालेले रोड पुरा, एक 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 डब्बा रोड देऊन चालेले. आणि आता आपल्याला काही मरागिराची भीती आहे का कोणाले?
तुम्ही सांगा कधी येते लवकर, अर्धा एक तासात बोलावा. आता बावनकुळे इथे नाही आहे, Ashish Jaiswal इथे आहे, ते इथे येऊन काय म्हणतात ते पाहू. पुन्हा आपण त्याच्यानंतर तुमच्याशी चर्चा करू. तुम्हाला चर्चा केल्याशिवाय, तुमच्यासोबत चर्चा केल्याशिवाय काही होणार नाही. आता ज्यांनी ज्यांनी मत मांडलं नेते मंडळींनी, त्यांचंही बरोबरच आहे, पण आखरी आपण पाहतो आहे का सरकारला अजूनही आपण पूर्ण चर्चा होईपर्यंत, आता ते मंत्री काय म्हणतात आल्यानंतर, बरोबर आहे, Ashish Jaiswal वगैरे काय मंत्री आल्यानंतर ते काय म्हणतात ते आपण पाहू. आणि अरे मागण्या पूर्ण होईपर्यंत काय इथं काय आपण आलू शिलाले आलो का? खूप सांगून आलं का आम्हाला? आम्ही 8 महिने टोले घेऊन राहिलो लेखा, तू म्हणतो तसं जाऊ का आम्ही? एखाद्याला ठोकून जाऊ तरी जाणार नाही तसं. थोडा इनको सांग. मला असं वाटतंय का हे आता बसले दिसले तुम्ही, किती मोठे दिसून आले, उभे होते तर माप दिसायचं का? आणि तुम्हाला काय आलू बोंडे देऊ का बसाले, का अंडा करी वाजू देऊ? मग तोंडच पाहा लागते काय? तोंड दिसत नाही म्हणून बसत नाही. वा बे वा, आय राजा, अरे बसा ना त्या धडीवर, बसा बसा, बरं दिसते. तिकडे बसा ते. तुम्ही काय लीडर आहे का? जिल्हा परिषदले उभे राहायचा ना, घेजा ना ठोकून. आता बरं वाटते का नाही? पाय कसा माप दिसते. जोरान नाराज आहे बरं. जय जवान. ओ टीव्ही वाले दाखवा ना आता, तुम्ही लहान लहान दाखवता बरोबर, हे नाही दाखवा. हा आता कॅमेरा नका फिरवू. हा आम्ही घेतोय, पण पहिले फिरवा कॅमेरा सगळेवर. आमचे पहा बरं कसे खुश झाले तर. ए ए हे दोघं इकडे फिरवा ना तू कॅमेरा, आमचे थोबाड दाखवतो का? सकाळपासून आम्ही दिसून आलो, हे कधी दिसन रे? ते वरते फिरवा, वरते दाखव कॅमेरा असा. बगर जेवायचे बोंबलून राहिलेले का दाखवून नाही राहिले. कॅमेरा फिरवल्याबरोबर कसे खुश झाले का नाही तुम्ही पहा बरं. तुम्हाला असं वाटते का आपलं जमतेच आता काहीतरी तिथं.
तर आता आपण जयस्वाल साहेब येणार आहे आणि अधिक आपण सध्या जायचं नाही जायचं, कुठं चर्चा करायची, इथं करायची का तिथं करायची, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. इथं सगळ्याच्या बसणाऱ्याचं एकमत कधीच होऊ शकते का? हात जरी वरते केले तर तुम्ही काय म्हणाल, बच्चू भाऊ कोणताही निर्णय घेतला, शरद जोशी साहेब नेहमी म्हणायचे निर्णय कोई भी लो, त्याच्या 10 गोष्टी विरोधात असते, हे समजून घ्या.
हे इथे हलवून राहिले.
बरोबर आहे वामनरावजी? तुम्ही अमृत जरी पाजलं तर कुठून आणलं रे सहायच्यानं?
ए भाई, हात नीचे कर.
बुट्टेबोरीच्या समोर गाड्या अडवल्या आहे, ते पोलीसवाले आहे का इथं? ते SDM madam होते ना, ते आपल्या SDO. आम्ही चर्चा बंद करू का तुम्ही गाड्या अडवत असाल तर? पोलीसवाले कोणी आहे का? प्रशासन इथं प्रशासकीय अधिकारी आहे का? त्यांना निरोप द्या, नाही तर मग ते आम्ही रेल्वे अडवू म्हणा. तिथं जिथं कोणी अडवलं असेल आम्हाला, त्या SP ला सगळेले फोन करा. तुम्ही का आगाऊपणा केला? काय भाजपचे झेंडे घेऊन फिरायचं नाही तुम्हाला तिकडे, नाही तर उठून आम्ही रेल्वेवर जाईन. आमचे माणसं काय अडवले तर तिकडे अडवले माणसं बुट्टीबोरीला, इकडे आमच्यासोबत चर्चा करता, तिकडे माणसं अडवताय. ही नालायकी आम्ही खपून घेणार नाही. आणि तुम्ही बारीक चिरीक आगलं मुतलं सांगू नका, हे झालं तसं झालं, पंक्चर झाली ते झालं. इथं काय आलू बोंडे खाले आले का पुरणपोळी खाले आले? थोड्या थोड्या गोष्टी सहन करायला लागत नाही का रे? ते बुट्टेबोरीला कोण अडवलं? बुट्टेबोरीला अडवलंय कोण?
एक क्षितिजा, आतमध्ये सरक.
बुट्टेबोरीच्या पोलीस स्टेशनला सांगा कसं आहे, शांततेनं आम्ही घेत आहोत. तुम्ही तिकडे पोलीस प्रशासनाला सांगा. मग आहे तिकडे 2 पोलीस वरती गेले, हे 2 पोलीस ऐकते का? एवढे जण जर टाकला खाली तर मग काय बोंबला, मग आमची चूक. आणि तुम्ही दोघं जण तिथं घेऊन खेटक नाही घेणार.
अरे यार, अरे भाई, मागे ये ना तू. अरे, माझं लाईव्ह चालू आहे, तू समोर चालला तिथे.
आता उठणार का कोणी? आजूबाजून उठला तर त्याचा पॅन्ट सोडा इथंच. कोणी उठायचं नाही. जो उठला तो आपला. आम्हाला तुम्ही तुमच्या मतानं आम्ही ऐकतो का नाही? ऐकत आहो ना? तुम्ही ऐकलं पाहिजे का नाही? एवढे लोक जर आपण असलो, पहा किती मोठा मोर्चा दिसतो का नाही दिसत? थोडं ऐका, हे लहान मेंदू असं तर वापरा रे. काय मंत्री महोदय येत आहे, rail roko थांबून टाका, रेल्वे रोको करू नका, सांगून द्या तिकडे.
तर
हा ठीक आहे, हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक ठीक. 4 वाजता 2 मंत्री इकडे येणार आहे, बरोबर आहे? ते 2 मंत्री काय म्हणते, काय म्हणते? हा.
जामठा परिसराच्या स्टेडियमच्या बाजूने या ट्रॅकवर आलेले होते. त्यांनी विशेष करून पश्चिमेकडे आणि दक्षिणेकडे जाणारा जो मार्ग.